महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपराष्ट्रपती पदासाठी पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यासाठी त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याशीही फोनवरून चर्चा केली. पवार साहेबांनी या विषयावर आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करूनच उत्तर देऊ असं स्पष्ट केलं. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून पायाभूत सुविधांवर परिणाम झालाय. त्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीसांनी चिंता व्यक्त केली. मात्र त्यांनी सांगितलं की आव्हानांना संधीमध्ये परिवर्तित करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. पत्रकारांशी संवाद साधताना महिलांसाठीचे कायदे, विविध योजना आणि लैंगिक समानता या विषयावरही त्यांनी चर्चा केली. दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासोबत झालेल्या चर्चेबाबत बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, राज ठाकरे यांनी ट्रॅफिक विषयावर दिलेलं मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. त्याचं मी कौतुक करतो आणि त्यावर विचार केला जाईल. CRIME WARTA NEWS bureau report.
Sharad Pawar आणि उद्धव ठाकरेंना फोन केल्याची माहिती समोर येते. काय चर्चा झाली शरद पवार उद्धव ठाकरेंसोबत?
त्यांनी काय नक्की प्रतिसाद दिला?
उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी सन्माननीय उद्धव ठाकरेजी आणि सन्माननीय शरद पवारजी या दोघांनाही फोन केला होता आणि मी त्यांना विनंती केली की उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार CP राधाकृष्णनजी हे महाराष्ट्राचे मुंबईचे मतदार आहेत, आपले राज्यपाल आहेत, त्यामुळे महाराष्ट्राच्या एका मतदाराला तुमच्या दोन्ही पक्षांनी त्या ठिकाणी समर्थन द्यावं अशा प्रकारची विनंती मी त्यांना केली. त्यांनी मला बोलताना उद्धवजींनी सांगितलं की आम्ही सगळ्यांची चर्चा करू. शरद पवार साहेबांनी सांगितलं की विरोधी पक्षांनी उमेदवार उभा करण्याचा निर्णय केलेला आहे, त्यामुळे आम्हाला त्यांच्यासोबत जावं लागेल, पण एक कर्तव्य म्हणून आणि या राज्यातला एक मतदार हा उमेदवार आहे म्हणून मी त्यांना फोन केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.